पहिलीपासून हिंदी सक्ती लादणाऱ्या सरकारच्या विरोधात जनमत तयार झाले आहे. सरकारच्या आदेशाची रविवारी मुंबईच्या आझाद मैदानात होळी करण्यात आली. 5 जुलै रोजी हिंदी सक्ती विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राज ठाकरे यांच्या मनसेचा मोर्चा निघणार आहे. सोमवारपासून राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. या अधिवेशनात हा मुद्दा विरोधक जोरकसपणे मांडणार आहेत. हिंदी सक्ती या सरकारच्या निर्णयाविरोधात ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक अशोक बागवे यांनी व्यक्त केलेली परखड मते खास maharashtra talkच्या दर्शकांसाठी.
महाराष्ट्र सरकारने पहिलीपासून हिंदी सक्तीची केले किंवा त्रिभाषा सूत्र हे अंमलात आणण्याचं केलं आहे, याचा एक मराठी माणूस म्हणून, मराठी साहित्यिक म्हणून तीव्र निषेध करतो. याची कारणं अशी आहेत की ती जी लहान मुलं आहेत, एक तर महाराष्ट्राची भाषा, आमची राज्यभाषा मराठी आहे, इंग्रजी ज्ञानभाषा म्हणून आम्ही स्वीकारलेली आहे. मग दुसऱ्या राज्याची राज्यभाषा आमच्या राज्यावर का लादताय तुम्ही? हिंदी ही राष्ट्रभाषा नव्हती, कधीच नव्हती, ती राज्यभाषा आहे उत्तर प्रदेशची. तर दुसऱ्या प्रांताची राज्यभाषा मुलांनी का शिकावी? एक. दुसरी गोष्ट, आमची पिढीसुद्धा पाचवीपासून हिंदी शिकली आणि आम्हाला चांगलं हिंदी येतं. मग आताच काय झालं की सरकारला वाटतं की पहिलीपासून सक्तीची करावी. एक तर लहान मुलाला दप्तरांचं ओझं नको म्हणायचं आणि दुसऱ्या वेळी पुन्हा त्यांना हिंदी सक्ती करायची. ह्याच्यामधली अडचण त्यांना कळत नाही. अडचण अशी आहे की मराठीमध्ये शिक्षा म्हणजे शासन किंवा कडक कारवाई आणि हिंदीमध्ये शिक्षा म्हणजे शिक्षण. आता हे दोन शब्द जर दोन्ही भाषेमध्ये शिकले तर त्यांचा गोंधळ नाही का होणार? असे अनेक शब्द आहेत की ज्यांचे अर्थ हिंदीत वेगळे आणि मराठीत वेगळे आहे. मग ह्याची गरज काय? बरं, मला एक कळत नाही की हे सक्तीचं करण्यामध्ये जनतेचा काही तुम्ही विचारलं का जनतेला की तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून ते करताय तुम्ही? दुसरी गोष्ट अशी की याचे फायदे काय आहेत हे कोणी सांगत नाही. सरकारचे शिक्षण मंत्री सांगत नाहीत फायदा काय आहे, सांस्कृतिक मंत्री सांगत नाहीत, मराठी भाषा मंत्री कोणी सांगत नाही, साहित्य संस्कृती मंडळ त्याचे अध्यक्ष पण तोंडाला कुलूप लावून बसलेले आहेत. हे काय चाललं आहे? म्हणजे मराठी आम्ही शिकतो कारण ती आमची भाषा आहे. जर तुम्हाला सक्तीचीच करायची असेल तर त्या त्या जिल्ह्यामध्ये असलेली बोलीभाषा का नाही जर तुम्ही शिकायला सांगत? ही हिंदी कुठून आलं? आणि ह्या हिंदीचा फायदा सरकारला होत असेल, जनतेला अजिबात होणार नाही. याच्यामध्ये परप्रांतीयांची मतं गोळा करण्याचं अतिशय चाणाक्ष अशी त्यांची नीती आहे. ही जी राजनीती आहे ती जनतेला फसवून करू नका. दुसरी गोष्ट अशी की जनतेचे जे मूलभूत प्रश्न आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करणं ही नेहमीची नीती आहे. पोटापाण्याचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, शेतकरी आत्महत्या करतायत, पाऊस होतोय की नाही, दुष्काळग्रस्त प्रदेश आहे, याकडे लक्ष न देता हिंदी सक्तीची करा. आणि हे कोणाच्या डोक्यातनं आलं आणि काय आलं? मला आणखी एक संशय आहे आणि तो मी स्पष्टपणे बोलतो.
की नागपूरचे जे नेते आहेत त्यांची जी मूळ भाषा तिकडे आहे त्याच्यामध्ये हिंदी आहे, त्यामुळे त्यांना इथे महाराष्ट्रात ती हिंदी आणायची आहे की काय अशी शंका जनता म्हणून मला येते. जर तुम्हाला ते करायचं असेल तर नागपूरचं राज्यच वेगळं करा ना, आम्ही काही म्हणणार नाही, आमचा महाराष्ट्र सुरक्षित राहू दे. काय चाललंय हे? आणि दुसरी गोष्ट अशी की ह्या नेत्यांना तरी हिंदी येते का हो नीट? प्रतिज्ञा घेताना एवढ्या चुका केलेल्या आहेत त्यावेळी जर कोणी पत्रकारांनी रेकॉर्ड केलं असतं तर त्यांचं सगळं बाहेर आलं असतं. एक चुकीचा शब्द हिंदीमध्ये वापरत होते की जो चुकीचा शब्द होता आणि ते शपथेमध्ये होता. आता हे सगळं होत असताना काय डोक्यात भुसे भरलेत की काय मला कळत नाही यांच्या. आणि त्यामुळे अशा प्रकारची सक्ती करणं हे मराठी साहित्यिक म्हणून, मराठी माणूस म्हणून आणि सगळ्या लेखकांच्या वतीनं मी तुम्हाला सांगतोय की हिंदीची सक्ती आम्ही होऊ देणार नाही. तुम्ही ती पाचवीनंतर शिकवा, आम्ही नाही म्हणत नाही, पण पहिलीच्या मुलांना उगाचच त्यांची तर बुद्धी बालबुद्धी असते, मराठी आणि इंग्लिश शिकता शिकता नाकी नऊ येतात, तर तिसरी भाषा त्यांना शिकवायची, पुन्हा उठतील कुठली तरी दुसरी भाषा शिकवायची. आणखी यामध्ये एक गंमत मला सापडली ती अशी की तीन भाषा कंपल्सरी केल्यामुळे जो मराठी आहे तो मुलगा हिंदी घेणार, इंग्लिश घेणार आणि स्वतःची भाषा घेणार, बरोबर? म्हणजे परप्रांतीयांना मुभा आहे त्यांची भाषा घ्यायची आणि आम्हाला मराठी इंग्लिश घेतल्यानंतर तिसरी भाषा हिंदीच आहे, दुसरी कुठली घेऊच शकत नाही आम्ही. आम्ही ना कन्नड घेऊ शकत ना गुजराती घेऊ शकत आणि पंजाबी. मग याचा अर्थ असा झाला की या मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जे मराठी लोक आहेत, मला कुठल्याही भाषेबद्दल अनादर नाही, हिंदी भाषे माझं वैर नाही, कुठल्याही भाषेबद्दल द्वेष नाही, पण अचानक डोक्यातनं कुणाच्या तरी येतं आणि हिंदी भाषा सक्तीची करा म्हणून सांगतात, त्या पहिलीच्या विद्यार्थ्यांना माहिती नाही, पालक विवंचनेमध्ये आहेत, त्या विद्यार्थ्यांना उद्या माहिती नाही की मग आम्ही शाळेत गेल्यावर काय करणार आहोत. तर अशा प्रकारची अस्थिर स्थिती, अस्थिर पालकांची अस्थिर मानसिक स्थिती करण्याचा कुठलाही अधिकार सरकारला नाही असं मला वाटतं. आणि म्हणून ह्याचा खुलासा ते स्वतः करत नाहीत आणि एक एक पाऊल मागे जाऊन ते स्वतःची हार आता मांडणार नाही, लगेच नाही म्हणणार नाही, मग तिसरीला आम्ही करू असं सांगितलं आहे. आणि पहिलीला करू, दुसरीला करू, तिसरीला करू, चौथीला करू, हे काय आहे? मग पाचवीला होती ती काय वाईट होती? तर ह्याचा खुलासा सरकारनं केला पाहिजे. मी शिक्षण मंत्र्यांना पण जाहीर आवाहन करतो एक लेखक म्हणून की त्यांनी मसुदा काढून का करावी सक्तीची याचा काहीतरी खुलासा तर केला पाहिजे. हे काही न करता सरकारच्या कुठल्या बैठकीत हे ठरलं आम्हाला काही कळलं नाही आणि जनतेला असं अंधारात ठेवून स्वतः उजेडात राहण्याचं महत्पाप आमच्या शासन व्यवस्थेने करू नये असं मला निक्षून सांगावं असं वाटतं.
आता एक दुसरा प्रश्न आहे.
सरकारची जी महामंडळ आहेत किंवा संस्कृती मंडळ आहे, हे सगळं सरकारच्या हातात असल्यामुळे त्यांना हवी ती माणसं जाणीवपूर्वकरित्या नेमली जातात. त्याच्यासाठी पदंसुद्धा निर्माण केली जातात, असं पण आपल्या ऐकिवात आहे, ऐकिवात नाही, आपण पाहिलेलं आहे. ह्याचा अर्थ असा की सरकारच्या कुठल्याही मंत्र्याजवळ कोणी असेल त्याला पद देणं हे मानलं जातं आणि जो खरोखरच त्याच्यामध्ये बुद्धिमान आहे किंवा ते करू शकतो. म्हणजे प्रत्येक वेळी सरकार असं काही करताना त्या त्या समाजातल्या अतिशय जाणकार लोकांना विचारून का करत नाही? स्वतःच्या हातात अधिकार असल्यामुळे कुठलेही पद कुणाला असे देतात. उदाहरणार्थ पक्षाचे कलावंत, ही काय भानगड आहे? पक्षाचे कलावंत नसतात. पाडगावकर म्हणायचे कुठल्याही कलाकाराने कुठल्याही पक्षाचा झेंडा खांद्यावर घेऊ नये, याचं कारण. आणि आता काय झालं आहे का अमक्या पक्षाचे कलाकार, तमक्या पक्षाचे कलाकार, म्हणजे कलाकार विकत घेतलेत की काय नाही, आणि मग त्यांना लाल दिव्यांची गाडी वगैरे देणं, हे जे सगळं चाललेलं आहे हे पुन्हा स्वतःच आपल्या भाषेची गळचेपी करण्याचं धोरण जे आहे ते सरकारही करते आणि काही कलावंतही करते. काही सच्चे लोक आहेत ते आवाज उठवतात. आणखी एक तुम्हाला गोष्ट सांगतो की हा जो सगळा कोलाहल होतो ना, हा कोलाहल काही दिवसांनी शमतो. जनतेच्या विस्मरणावर राज्य करत असतात सरकार, त्यामुळे विस्मरण होईल कधीतरी, हे कधीतरी बंद होईल असं करून सरकार ती योजना पुन्हा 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 टाकत असते. तर ही सुद्धा सायकॉलॉजी त्यांची आम्हाला कळलेली आहे. त्यामुळे हा हिंदीचा प्रकार हा तर आम्ही होऊ देणार नाही असं अगदी मला निक्षून सांगावंसं वाटतं. आणि आमच्याकडे संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि विचार स्वातंत्र्य या दोन गोष्टी दिलेल्या आहेत. विचार स्वातंत्र्य हे कुठलाही माणूस स्वतःचे विचार व्यक्त करू शकतो संयमितपणे, तसं अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे कलाकारांचं आहे. तो जो अभिव्यक्ती करतो त्या आपल्याकडे सेन्सॉर बोर्ड नावाची गोष्ट येतेच कुठून? का तुमच्या खालच्याच राज्यामध्ये कर्नाटकमध्ये अजिबात सेन्सॉर बोर्ड नाही आहे. सेन्सॉर जनता असू शकते, बोर्ड कसं काय असू शकतं? त्या सेन्सॉर बोर्डावर पुन्हा सरकारी माणसं आणायची आणि एखाद्या चांगल्या कलाकृतीला बदनाम करायचं, अशा प्रकारची सगळी जी व्यवस्था आहे ही अवस्थेचा भंग करणारी आहे. त्यामुळे आपल्या महाराष्ट्राचा आम्हाला गौरव तेव्हाच वाटेल ज्यावेळी सरकारसुद्धा, त्यातले सगळे मंत्रीसुद्धा मराठी भाषेचा गौरव करतील. एके ठिकाणी तुम्ही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देता आणि लगेच दुसऱ्या 6 महिन्यांनी तुम्ही हिंदी सक्ती करता. हे कुठलं धोरण आहे? हे कुठलं धोरण आहे? म्हणजे आपल्या आईला अभिजात म्हणायचं आणि तिला घरातनं काढून टाकायची, अशा प्रकारचं हे जे धोरण आहे हे विचित्र धोरण आहे असं मला वाटतं. अगदी आत्मविश्वासाने मी सांगतो की अशा प्रकारचं सक्तीचं धोरण जनतेला न विचारता कधीही सरकारने कुठल्या करू नये.